आपण आलेल्या संधीचं सोनं नको का करायला?
सगळं बरोबर आहे, मान्य आहे. पण आईंनी एकदा बाबांशी नको का बोलायला? निदान घरात चर्चा नको का व्हायला? निशी, तू तसं निर्णय कसा देतोस डिरेक्टली?
मला नाही दिले निर्णय सगळ्यांनी, मला नाही दिले. आबा भ्रमिष्ठागत झालेत, आता त्यांचं कोण पाहिल? नको जाऊस पुण्याला, थांब इथेच. निळकंठांनी वाचनालयात नोकरी धरली आहे, भाड्याचं कोण बघेल, आता तूच बघ. चारचाकी नको, दुचाकी घे, गल्लीत फिरायला बरी पडते. गिअरची नको, बिना गिअरची घे, गौतमीला वापरता येईल. पंडितांची मुलगी ओळखीतली आहे, स्थळ चांगलं आहे, घे लग्न करून. मला नाही दिले निर्णय सगळ्यांनी.
निशी, नको त्या गोष्टी का बोलतोस तू आता? तुझ्या लग्नाचा काय संबंध इथे? तोंडाला येईल ते बडबडायचं. हिला काय वाटेल याचं काही भान ठेवलंस?
मला काय वाटेल याची पर्वा आहे का या घरात कोणाला? मला कोणी विचारणार आहे का या घरात?